चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी मंगरुळ या ठिकाणी अत्यंत गुप्त अशा माहितीद्वारे एक टाटा इंट्रा जीप मद्यसाठ्यासह ताब्यात घेतली असून या गाडीतून 1,22,400 रुपयांची रॉयल चॅलेंज व्हिस्की, 50,400 रुपयांची रॉयल चॅलेंज प्रीमियम व्हिस्की, 36,000 रुपयांची DSP black deluxe whisky, त्याचप्रमाणे 2,57,200 रुपयांची इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की असे एकूण 128 बॉक्स विदेशी मद्याचे पकडले आहे. या 4,66,281 रुपयांची दारू व 6 लाख रुपये किमतीचा टाटा इंट्रा जीप यांसह 10,66,281 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणात दोन आरोपी अमजद जुल्की खार सय्यद नवापूर व ललित कुमार रामूभाऊ सुमन उदवाडा जिल्हा बलसाड यांना टाटा इंट्रा जीप क्रमांक MH 15 JC 0583 तिच्यासह ताब्यात घेतले आहे. सदरच्या कारवाईत चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, PSI Bhausaheb Nare, police Naik Sunil Jadhav, police Naik Swapnil Rande, Vikram Baste, Santosh Lokhande, Dinesh Sule व चित्तेदादा कमल आयरे यांनी विशेष परिश्रम घेऊन अवैधरित्या मद्य वाहतूक करणाऱ्या व्यक्तींना गजाआड केली. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.